आणि विजय बुवा काय म्हणाले? या बुवानी छक्क्यावर प्रेम केला. कशावर? छक्क्यावर. बुवा, छक्क्यावर नाही, आपण हुकमी एक्क्यावर प्रेम करतो, हुकमी एक्क्यावर. आता बघा कशी खत लावतो. तुम्हाला जे पाहिजे होतं ना ते आता देतो, ऐका. आली मेंदडी गावची ही कलगीवाली, हिला इथे बघायला आज गर्दी झाली. आली मेंदडी गावची ही कलगीवाली, हिला बघायला इथे गर्दी झाली. हिने इथे येऊन मोठा घोटाळा केला, हिने इथे येऊन मोठा घोटाळा केला. आणि हे बुवा त्यांच्या इकडे जाता जाता कमलेश बुवाचा सामान यांच्या गाडीत गाडीत गेला. कारण बघा, आपण जसं शब्द फिरवू तसं फिरतात. त्याच्यामुळे मी शक्यतो खरं बोलायचं टाळतोय, पण बुवानी मला मार्गच दाखवलं ना. बुवा, तुम्हाला काय सांगतोय, हा मार्केट तुमचा राहिलाच नाही, हा मार्केट तुमचा राहिलाच नाही. पहिले सुधारा तुमच्या चुका. नेहमीच गाता तीच तीच गाणी, बुवा नवीन काहीतरी शिका. वा, हा शाहीर रामचंद्र घाणेकराचा चेला आहे. आणि आज जी काही मी आज कार्यक्रमासाठी गाणी सादर केली ना, ही या पठ्ठ्याने काढलेली आहेत ना, गुरुवार्यांकडून घेतली काढून की बुवा मला गाणी पाहिजे असं तसं. गुरूंचा मला आधार आहे, सपोर्ट आहे, म्हणून मी आज हे लिखाण करतोय. हा मार्केट तुमचा राहिलाच नाही, सुधारा तुमच्या चुका. नेहमीच तुमची जुनी ही गाणी, बुवा नवीन काहीतरी शिका. बुवा पायकोली टोपली आणि सुकट बोंबील विका. कोली टोपली आणि सुकट बोंबील विका.
बघा, बुवांना मसल्यामध्ये जायचं आहे. आपली मंडळी खूप दूरवरून आलेली आहे, त्यांना लवकर घरी जायचं आहे. तर बुवांची आहे ना जराशी आपली थोडी थोडी म्हणून बघा, सामना कलगीतुऱ्याचा हा शाहीर कमलेश गाजवणार आहे. दोन्ही बाजूने ढोलकी आज वाजलेली आहे. माझी ऐकून गाणी हा बुवा पेटून उठलेला आहे. माझी ऐकून गाणी हा बुवा पेटून उठलेला आहे. आणि हा बुवा बघा धावत पळत आपल्या घरी पळत सुटलेला आहे. बुवा बघा, बुवा असा तू गातोस काय रे? आय बुवा असा तू गातोस काय रे? तुझ्या गाण्याला सुरताल नाही रे. ऐकून घे आता, तू मारू नको बाता, माझ्या नादाला लागायचा नाही रे. वा, पहिलाच कार्यक्रम आहे, माझा नाद करायचा नाही. बुवा असा तू गातोस काय रे? तुझ्या गाण्याला सुरताल नाही रे. ऐकून घे आता, तू मारू नको बाता, माझ्या नादाला लागायचा नाही रे. तुला अशी मारली मी खोटी, मग लागलास तू खायला, लागलास लागलास. कोंबड्यावर गाणा, बुवा लागला बघा मुतायला. डोक्याने पागल झालाय रे, गेला कामातून गेलाय रे. बुवा डोक्याने पागल झालाय रे, गेला कामातून गेलाय रे. ऐकून घे आता, तू मारू नको बाता, आय, सोडलेला बाण मी या बुवाच्या काळजात आरपार जाई. याचा कार्यक्रम होऊन गेला, यांना घरी जाण्याची लागले घाई. बडबड करून मोकळे झाले माझ्याबद्दल हे काही. याचा बदला घेतल्याशिवाय हा शाहीर कमलेश गप्प बसणार नाही. कट्टा गँग कशेणे यांच्याकडून 200 रुपयाचं पारितोषिक. आपण आभार. स्वर लावून स्वराला, स्वर लावून स्वराला, बुवा हा गाया आला, बुवा हा गाया आला. काय? बुवा हा गाया. स्वर लावून स्वराला, बुवा हा गाया आला. एका हाताने धरून, एका हाताने धरून. कसं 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 बघितलं ना? एका हाताने धरता ना? नाही धरत. हा.